राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला वेग, प्रभाग क्रमांक बावीस मध्ये नागरिकांचा वाढता प्रतिसाद. नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक बावीस मधील प्रचाराला वेग आला असून मंगळवार दिनांक तेरा जानेवारी रोजी प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने सोमवारी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांना नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन पंधरा जानेवारी रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रभाग क्रमांक बावीस मध्ये अ गट अनुसूचित जाती महिला संध्या जगदीश पवार, ब गट इतर मागासवर्गीय गणेश पोपटराव खर्जुल, क गट सर्वसाधारण महिला मोनाली प्रकाश बंटी कोरडे, ड गट सर्वसाधारण पुरुष विक्रम रामदास कोठुळे निवडणूक लढवत असून मंगळवारी प्रचारादरम्यान नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चारही उमेदवार प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून येत्या पंधरा जानेवारीला होणाऱ्या मतदानात घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना आमदार सरोज अहिरे यांनी प्रचारादरम्यान केले.
माझ्या मागे गेल्या दोन पंचवार्षिक म्हणजे हे सहावं वर्ष आहे आणि त्याच्या आधी नगरसेवक म्हणजे दोन पंचवार्षिक पासून या सर्व परिसराने माझ्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. पण या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज देवळाली गावचा परिसर जर बघितला तर एवढं मोठं गाव आहे, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचं हे गाव असलेली ओळख आणि या गावामध्ये जी दुरावस्था निर्माण झालेली आहे, कारण माझा व्याप हा आमदारकीचा थोडा मोठा पडतो, परंतु इथे पाच पाच वर्ष नाही दहा दहा वर्ष नगरसेवक असलेले लोकांनी जे हाल ह्या देवळाली गावच्या मायबाप जनतेचे केलेले आहे ते दूर करण्यासाठी देवळाली देवळाली गावची ही कन्या आज ग्राउंडवर उतरून या प्रचाराच्या निमित्ताने हे नगरसेवकांसाठी मी झोळी पसरलेली आहे आणि मला विश्वास आहे सोळा तारखेला मला माझे देवळाली गावची मायबाप जनता, प्रभाग बावीसची मायबाप जनता ही निराश करणार नाही.